नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आता चाललो आहे जाकादेवीमध्ये आणि जाकादेवीत कशाला चाललो आहे तर गाडी कामाला टाकलेली होती आमची आमची गाडी म्हणजे आम्हाला सुनील बुवानी दिले खरं तर ती गाडी वापरण्यासाठी. आम्ही भजनाला वगैरे जाकादेवी वगैरे संध्याकाळचा वगैरे जाताना ती गाडी घेऊन जातो आणि झालं वर्ष झालं ती गाडी देऊन आणि आत्ता तिचं आम्ही जरा काम करायला टाकलेलं होतं. म्हटलेलं जरा तिला बऱ्यापैकी कंडिशनमध्ये आणूया. तर गाडी जुनीच आहे, परंतु तिथं थोडंफार काम करण्यासाठी टाकलं होतं परवाच मागे आणि आत्ता निघालो आहे मी तिथे ती बघण्यासाठी, म्हणजे काम झालं आहे काय गाडीचं, म्हणून आता जाकादेवीमध्ये चाललो आहे. तर निघालेलं आहे आता आपण जाकादेवीत. तर जाऊया आता, बसनीच जायचं आहे आपल्याला कारण गाडी नाही आपल्याकडं. तर जाकादेवीत जाऊया आता. सकाळी सकाळ सकाळी मस्त की वातावरण झालेलं आहे, सूर्या माथ्यावरती आलेला आहे. तर आपली गाडी आता आलेली आहे आणि ड्रायव्हर नवीन आहेत, गाडी लांबून आले, खेडवरून गाडी आले. चला चला चढायला चला, गाडी थांबवला बाबा कुठं ऐसा होताय मग मनू, मी आल्यावर असं काय पण होऊ शकते, लक्षात ठेव. तर चला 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 बसचा प्रवास, शाळेचे दिवस आठवले यांना बघून. बाकी दोस्त इकडं मी शाळेत असताना, कॉलेजला असताना माझ्याकडे सीटचं पुसण्यासाठी असा रुमाल असायचा कायम, आणि आत्ता पण आहे माझ्याकडे. तर सीट पुसूनच मी नेहमी बसायचो सीटवरती, या कप्प्यात ठेवायचो मी तो रुमाल. आत्ता तिकीट सोळा रुपये झाले. मी कॉलेजला होतो म्हणजे तेव्हा दहा बारा रुपये होते तिकीट, म्हणजे एक दोन वर्षात, एक दीड एक दीड वर्ष झालं, एक दोन वर्षात लगेच तिकीट किती वाढले बघा.
दुकानात इथं किक न्यायला आलो गाडीची. तर ही किक घेतलेली आहे. गाडी टकाटक होते, बाकी काही विषय नाही. गाडी जर व्यवस्थित असेल तर ठीक आहे, आपल्याला इकडे तिकडे यायला जायला लागतेच नेहमी. ही आहे गाडी आणि गाडीचं काम चालू आहे इथं. मीटर बिटर सगळं नवीन बसवलेलं आहे, पूर्ण खोललेलं आहे तिला. हे बघा, चेन कवर पण बसवलेलं आहे नवीन सगळं. फिल्टर विल्टर सगळा खराब झाला आहे पूर्ण. पण गाडी गाडी म्हणता हो, पण गाडीचं कसं आहे, एकदा काम निघालं खोदलेली तर लय काम असतं आतमध्ये. गाडीच फक्त चांगली होती बस.
काय पैसे?
आपण कसं हा आता चमचा आहे ना, हा असा असा घेतो आणि असा खातो. तो असा नाही, तो असा घेतो आणि असा करतो. हा, समोरूनच हा नुसता काय म्हणजे काय कांदा काही नाश्ता असेल तोंडच उघडत नाही त्याचं. मॉर्निंग आहे ना, दुपारनंतर ये.
चौगुले नाही, हजार रुपये राहिले का चौगुले ज्युपिटरवाला? तो म्हटला मित्र पाठवून देतो. हा, मी जवळ दे पाठवून देईल ना पैसे. एकदा पाठीत लागला की लय बेकार तो. बोलतो तो.
कोथिंबीर आणि मिरच्या द्या. अच्छा, अरे आले पास होशील ना आजच्या पेपरमध्ये? बघू,
हाय लिहिलेलं आहे काठावर पाच.
काटावर पास. हा किती आहे दाखव.
कोथमीर घ्यायची का?
हा
किती वीसच्या देऊ की दहाच्या?
द्या, दहाच्या द्या बस आता. टोमॅटो आणायला सांगितले, परत आलोय. भाजी निवडणं म्हणजे मेन गोष्ट आहे मोठी, लय विचार करायला लागतो. ऐशी कशा नेतात काय माहिती, शोधून शोधून.
आणि काय?
आणि वांगी पाहिजे, वांगी पाव. वांगी कशी शोधून द्यायची रे आता.
गाडी आपली धुवून बिवून रेडी झालेली आहे अशा रीतीने. तर आत्ता जायचं आहे घरी, जायचं आहे आपल्याला. तर चला जाऊया. ओल्ड is gold, जुनं ते सोनं आपलं. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की गाडीचं, जुन्या गाडीचं काम केलेलं आणि खरं तर जुनं ते सोनं असतं, कारण जुन्या गाड्या सहसा कोण काढत नाहीत, कोण विकायला म्हणत नाहीत. आणि कारण का जुन्या गाड्यांचा ॲव्हरेज, जुन्या गाड्यांचा पिकअप हा वेगळाच विषय असतो, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. तर म्हणून त्याच गाडीचं मला काम करायचं होतं आणि थोडंफार इकडे लोकलला आपल्याला बरी आहे ती, थोडाफार खर्च झाला. कोणतीही गोष्ट असल्यावरती खर्च हा होतोच, खर्च झाला तो विषय वेगळा, परंतु गाडी एकदम कंडिशन कंडिशनमध्ये आहे आणि टकाटक आता बऱ्यापैकी झाले, त्यामुळे काही विषय नाही, प्रश्न नाही. तर अशा पद्धतीने आपण आज गाडीचं काम केलेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवूया आपण. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.